नमस्कार मैत्रिणींना, तर आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर ॲक्च्युली जे आधीचा ब्लॉग होता त्याच्यामध्ये थोडक्यात मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण एकाच व्हिडिओमध्ये खूप मोठा व्हिडिओ होतो. तर आज मी थोडंसं तुम्हाला पुन्हा जे वन पीस आहे, ॲक्च्युली मला एकाच वेळेस शूट करता आलं नाही, कारण माझे ऑनलाईन क्लासेस पण होते, त्याच्यामुळे थोडं थोडं कट करून मी टीच केलेलं आहे. तर त्याच पद्धतीने तुम्हाला पण मी काय केलं इथे त्याच पद्धतीने ब्लॉगमध्ये पण दोन वेळा दाखवणार आहे. तर इथे वरचा जो पार्ट होता तो मी टीच करून घेतलेला आहे. सेम जसं ब्लाऊज स्टिच करतो ना त्याच पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं असतं, फक्त याचं थोडंसं मेजरमेंट वेगळं असतं. बाकी अदरवाईज स्टिचिंगची मेथड असते ना, जसं आपण ब्लाऊज स्टिच करतो सेम त्याच पद्धतीने करायचं असतं. तर ह्या पद्धतीने करून घेतलं आहे. आता इथे मी घेरसाठी फोल्ड करून घेतलेले आहे. तर इथे जवळजवळ आठ फोल्ड केलेले आहेत मी. ओके, तिरकस कपड्यामध्ये आपल्याला फोल्ड करायचे आहे. त्याच्यानंतर मी जो वरचा पार्ट आपण तयार करून घेतलेला आहे होता त्याचं कमरेच्या साईडला फोल्ड करून आणि इथे मार्किंग करून घेतलं. आता हे मार्किंग करून घेतल्यानंतर आपल्याला टॉपचं मायनस करून वरच्या पार्टचं मायनस करून जितका घेर अस म्हणजे उंचीचा आपला ड्रेस असेल तेवढा आपल्याला उर्वरित जो जितका येत असेल तितका आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. तर ॲक्च्युली इथे माझी जितकी उंची होती तितकं टॉपचं मायनस करून मी इथे संपूर्ण उंची टाकून घेत आहे. तुम्हाला पण सेम त्याच पद्धतीने करायचं आहे. तर ॲक्च्युली बऱ्याच आता बऱ्याच ताई पण म्हणतात की तुम्ही व्हिडिओ डायरेक्ट डिटेलमध्ये टाका, तर ॲक्च्युली मी टाकणार आहे. तर आपल्या शिलाई कोर्स या चॅनलवरती मी एक व्हिडिओ त्याचा टाकलेला सुद्धा आहे, पूर्ण डिटेलमध्ये आहे. सेम त्याच पद्धतीने हा पण ड्रेस आहे, त्याच्यामुळे जास्त चेंजेस नाही, फक्त हा स्लीवलेस ब्लाऊज आहे, सॉरी हा स्लीवलेस आपला वन पीस आहे आणि तो स्लीव्ज होती त्याला, फक्त इतकाच डिफरन्स आहे. बाकी अदरवाईज सर्व मेजरमेंट मी त्याच्यामध्ये टीचिंग कटिंग डिटेलमध्ये दोन व्हिडिओमध्ये टाकलेले आहे, तर मी नंतर टाकणारच आहे. परंतु आता थोडेसे आपले क्लासेस असल्यामुळे कस्टमरचे ब्लाऊज असल्यामुळे डिटेलमध्ये टाकता येत नाही मला. आता इथे मी संपूर्ण मार्किंग करून आणि कट करून घेणार आहे. तर तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीने तुम्ही चार फोल्डमध्ये, आठ फोल्डमध्ये, सोळा फोल्डमध्ये तुम्हाला जितका घेर पाहिजे तितका तुम्ही फोल्ड करून आणि कटिंग करू शकता. तर मी सुद्धा या पद्धतीने इथे कटिंग करते. तर उंची मी लांब आहे ती मोजून घेते, कारण इकडच्या बाजूला मला जो वन पीस आहे त्याला जॉईंट द्यायचं नाही, मला शक्यतो जास्त वन पीसला जॉईंट आवडत नाही, तर इथे जॉईंट द्यायचं नाही आहे मला. आणि तर पुन्हा मी उंची इथे चेक करून घेते. मला खूप असं खाली पण जास्त म्हणजे जमिनीला लागायला नको पाहिजे असा वन पीस पाहिजे आणि खूप वरती पण नको, या पद्धतीने वन पीस पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपल्याला पण कम्फर्टेबल चालायला होतं. तर ह्या पद्धतीनेच मी इथे घेर घेणार आहे. आता मार्किंग करून घेतलेलं आहे, आता मी इथे कट करून घेणार आहे. ॲक्च्युली वन पीस कट करताना आपल्याला जमिनीवरतीच करावं लागतं, वरती जमत नाही, कारण इतका मोठा फॅब्रिक असतो तो फोल्ड करायचा आहे. आणि इथे ॲक्च्युली तयार झाल्यानंतर एंडिंगला मी लुक दाखवणार आहे. ओके, तर आपल्या व्हिडिओवरती म्हणजे चॅनलवरती कंटिन्यू राहा. तुम्हाला पुढे टोटल वन पीसचा जो कसा झाला आहे तुम्हाला मी डायरेक्ट वेअर करून दाखवणार आहे. कारण हा ड्रेस शिवून झाल्यानंतर मी म्हणजे शिवून झाल्यानंतर उद्याला मला पाहिजे, तर ॲक्च्युली आता हे जे मी कट करायला घेतलेलं आहे तर आता संध्याकाळ झालेली आहे, तर हे रात्रीचे मी कट करते. आता कट करून घेतल्यानंतर हा मी थोडंसं जोडून ठेवणार आहे अस्तर आणि मेन फॅब्रिक. आता हे मी मेन फॅब्रिक कट करते, अस्तर अजून कट करायला नाही घेतलेलं आहे. तर अस्तर पण सेम ह्याच प्रोसेसने आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ते जोडून घेईल. आणि मला पट्ट्या पण कट करायच्या आहेत, तिरकस पट्ट्या, कारण मी खालच्या बाजूला बॉटम लावणार आहे. ओके, बोलवणार आहे. तर अशा पद्धतीने स्केल पकडायला आता जितका जो कपडा खालीवर झालेला आहे तो आपल्याला एका लेवलमध्ये कट करून घ्यायचा आहे. जर असं कट केलं नाही तर आपला घेर हा खालीवर होणार आहे. ओके, तर ह्या पद्धतीने आता कैची घेतलेली आहे आणि मी माझ्या मुलीला बोलवले आहे. आता इथे तिला मी पकडायला लावते एका साईडने स्केल व्यवस्थित सरळ एल आकाराची स्केल मी घेतलेली, म्हणजे आपली दिशा पण आपल्याला समजते की सरळ ठेवले का नाही स्केल आपण. तर अशा पद्धतीने आपण हे कट करून घेतोय. जितकं लेवलच्या खाली आलंय स्केलच्या सरळ लाईनीमध्ये स्केल शक्यतो सरळ ठेवायची आणि जितकं येत आहे तितकं एक्स्ट्रा आपण कट करून घेणार आहोत. आता इथे व्यवस्थित घेर हा कट करून झालेला आहे. तर लेवल मी इथे बघू शकते. आता तुम्ही म्हणणार की आपण हे अशा पद्धतीने कट केल्यानंतर आपली उंची कमी होणार नाही का, तर बिलकुल होत नाही, कारण तो बायसेपमध्ये कपडा हा तिरकस असल्यामुळे काय होतं, तो ताणला जातो आणि तो खालीवर होतो. तर जो जास्त झालेला असतो तो कट करायचा असतो. जर कट नाही केलं तर खालीवर घेर होतो, ते दिसायला विचित्र दिसतं. तर इथे उंची आपली जितकी पाहिजे तितकीच तयार होते, कमी जास्त होत नाही. आता इथे माझी मुलगी मॅगी बनवून ती घेऊन आली की मम्मी तू पण खा. तर ॲक्च्युली मला खायची नव्हती, तर तिला बोलली तूच खा आणि ती वरती घेऊन आली, कारण माझा मुलगा बाहेर खेळतोय तर त्याला खायची नाही आहे. त्याच्यामुळे दीदी मॅगी ती बोलली की मी एकटीच खाणार तर तू पण खा. तर मला खायची नव्हती, तर ती बसली खात, कारण खाली एकटीच असल्यामुळे ती डायरेक्ट इकडच्याच रूममध्ये आलेली. तर अशा पद्धतीने हे दोन्ही साईडचे घेर आपले व्यवस्थित एकावर एकच ठेवून मी इथे एकत्र कट केले, कारण साडीचा जो कपडा होता अगदी सॉफ्ट होता, त्याच्यामुळं पटकन मला इथे कट करता आलं. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, जे पट्टे आहेत तिरकसमध्ये मी बॉटम पट्ट्या इथे कट करून घेतलेल्या आहेत. जवळजवळ मी तीन इंचाची कट केलेली आहे. तीन इंचाच्या कट करून मी हे एका साईडने फोल्ड करून घेते, कारण आपल्याला घेरला लावायचे आहेत त्याच्यामुळं. तर त्याच्यासाठी म्हणून मी सहा मीटर अस्तर आणलं होतं, कारण ह्या पट्ट्या पण आपल्याला तिरकसमध्ये कट कराव्या लागतात. तर मी ह्या पट्ट्या आता इथे फोल्ड करून तयार करून घेते आणि जो घेर आहे त्याला खालच्या बॉटमला लावून घेते. बाकीचा पार्ट मी जोडून घेतलेला आहे. ॲक्च्युली मी तो दाखवला नाही, कारण मला पण उशीर होतोय आणि आता सकाळचं टायमिंग झालेलं आहे आणि संध्याकाळी मला चार वाजता हा ड्रेस घालायचा आहे. रात्री फक्त मी जोडून ठेवलेलं होतं, बाकीचा भाग मी केला नाही, कारण माझ्या मोबाईलमध्ये एडिटिंग करायला पण वेळ मिळत नाही. कारण ॲक्च्युली ऑलरे ऑलरेडी ऑनलाईन क्लासेस असतात, त्यांचे व्हिडिओ असतात, ते रेकॉर्डिंग व्हिडिओ असतात, ते मला त्यांना एडिट करून सेंड करायला लागतात. त्याच्यामुळे मी हे व्हिडिओ शक्यतो स्टॉप स्टॉपने बनवत असते, त्याच्यामुळे मला एकाच बरोबर व्हिडिओ बनवता आला नाही, त्याच्यासाठी सॉरी. कारण आता तुम्ही म्हणणार की ताई तुम्ही डिटेलमध्ये टीचिंग दाखवलं नाही, कटिंग पण दाखवलं नाही. तर ॲक्च्युली मी तुम्हाला हे वन पीसचे असे ड्रेस आपल्या शिलाई कोर्स ह्या चॅनलवरती दाखवणार आहे. ओके, ह्या आपल्या ब्लॉगच्या चॅनलवरती मी माझं डेली रुटीन कसं असतं ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कंटिन्यू राहा. आणि आपलं जे दुसरं चॅनल आहे त्याच्यावरती ज्या ताई नवीन असतील आपल्या ह्या चॅनलवरती, शिलाई कोर्स आपलं हे चॅनल आहे, त्याच्यावरती सर्व कटिंग टीचिंगचे व्हिडिओ आहेत. ज्या ताईंना ऑनलाईन क्लासेस लावायचे असतील ते मी यूट्यूबला आपला नंबर पण दिलेला आहे, तर त्याच्यावरती तुम्ही नंबरवरती व्हॉट्सअपला हाय करा. पुढे आपली बोटनेक ब्लाऊजची बॅचेस चालू होणार आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही ॲडमिशन म्हणजे अजून चालू केलेला नाही, मी अनाऊन्समेंट केल्यानंतर तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. अगदी डिटेलमध्ये रिझल्ट पण तुम्ही बघू शकता. काही शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेले आहेत, फोटोज टाकलेले आहेत, आता बरेच फोटोज वगैरे टाकलेले नाही आहेत. तर अगदी डिटेलमध्ये मी म्हणजे जे शिकवते ते, आणि खूप छान अशा ताई सर्व कटिंग टीचिंग व्यवस्थित शिकलेले आहेत, ब्लाऊज परफेक्ट शिवतायत, तर तुम्हाला सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवरती दुसऱ्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर नक्कीच भेट द्या. अशा पद्धतीने ही बॉटम पट्टी मी इथे तयार करून घेतलेली आहे. आता मी काय करणार आहे, घेरला लावून घेणार आहे. तर वरच्या जो मेन फॅब्रिक आहे त्याला आपण लावणार आहोत आणि आतमधचं आहे त्याला तुम्ही नुसतं एक फोल्ड करून घेतलं तरी चालेल किंवा पिको करून घेतलं तरी चालेल, परंतु मी आतमधचा जो आपला अस्तरचा घेर आहे त्याला पण सेम याच पद्धतीने पट्टी लावणार आहे आणि वरच्या पण फॅब्रिकला सेम याच पद्धतीची पट्टी लावणार आहे. अगदी प्लेन ड्रेस आहे, स्लीवलेस आहे. अगदी प्लेन असलं ना त्यावेळेस स्लीवलेस ड्रेस वन पीस छान वाटतो, बाईचं पण छान वाटतो, परंतु तरी मला असं वाटतं स्लीवलेस छान वाटतो म्हणून मी स्लीवलेस शिवलेला आहे. आता इथे पट्टी लावून घेणार आहे. आता इथे फायनली ड्रेस तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता पुढच्या नेकला मी इथे अरी वर्क करते. तर जे स्टोन असतात ना ते मोती वगैरे असतात, तर ते फक्त नाजूक करायचे आहे. तर डायरेक्ट मी इथे सुईने अशा पद्धतीने आपले हँडवर्क असतात ते करते, कारण तसंच करायला जमतं. डायरेक्ट लेस वगैरे लावलं तर तो थोडंसं गावंढळ वाटतं, ते प्रोफेशनल वाटत नाही, म्हणून मी ह्या पद्धतीने करते. आणि जे मटेरियल आणलेलं आहे ते सगळं टोटल अरीवर्कचं आहे, तर त्याचा कलर वगैरे जात नाही, दिसायला पण रिच दिसतं आणि छान दिस दिसतं. अशा पद्धतीने असं वाटत नाही की आपण घरी ड्रेस तयार केलेला आहे, हा रेडीमेड विकत घेतलेला आहे अशा पद्धतीने वाटतं, म्हणून मी इथे अरीवर्कचं आता करते. तर ॲक्च्युली आता मी इथे थोडंसं करून घेतलेले आहे, थोडक्यात तुम्हाला दाखवते, कारण माझं आता ऑनलाईन क्लासेसचं चालू होणार आहे. कारण आज जरी मला संध्याकाळी जायचं आहे तरीसुद्धा मी आरी आपले जे क्लास असतात ते मला करून आणि मग मी जाणार आहे, दोन्ही बॅचेस तयार करणार आहे, कारण उद्या महाशिवरात्री आहे आणि कदाचित उद्या क्लास मी सांगितलंय घेणार आहे, परंतु जर माझं कामाचा लोड जास्त असेल तर कदाचित मी, कारण मंदिरात पण जायचं असतं आपल्याला, जर वेळ झाला तर मी कदाचित सुट्टी पण देणार आहे, कारण जास्त पण लोड घेणं चांगलं नाही शरीरासाठी. तर अशा पद्धतीने आता मी इथे हे आरीवर्क पूर्ण करून घेते. काही जे जे साहित्य आहे ते पण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते. तर.
तर इथे तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने मी जे मटेरियल मला पाहिजे ते मी घेऊन येते मार्केटमधून. तर रिवर्कचं मटेरियल जिथे भेटतं तिथूनच आणत असते. मी तुम्हाला दुकान पण दाखवलेलं आहे दोन्ही ब्लॉगमध्ये. तर अशा पद्धतीने हे मटेरियल मला जसं लागलं तसं मी हे फॅब्रिक आणल्यानंतरच हे घेऊन आले ते, कारण मला या पद्धतीनेच करायचं होतं त्याला वर्क पुढच्या फ्रंट बाजूच्या गळ्याला, बॅक साईडला नाही करायचं आहे आपल्याला. तर ॲक्च्युली मी आता इथे थोडं करून घेणार आहे आणि बाकीचं नंतर करणार आहे, कारण याचेच हे वर्क करण्यासाठी आपल्याला वेळ लागतो, कारण एक एक मोती आपल्याला इथे टीच करावा लागतो. तर बाकीचं मी नंतर करणार आहे, कारण आता आपलं ऑनलाईन क्लासेसचं टायमिंग झालेलं आहे. तर आता मी इथे क्लासेससाठी क्लासेसची तयारी करायची मला. तर आता इथे जितकं झालं तितकं मी बाकीचं ठेवून देणार आहे. फायनली असा आपला ड्रेस हा रेडी झालेला आहे. तर आता म्हणजे साडेतीन वाजलेले आहे, तर ॲक्च्युली जायचं आहे. तर मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे. तर आपला आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.